Hello friends, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत 25 जुलै रोजी झालेला नांदेड जिल्हा पोलीस शिपाई भरतीचा पेपर, ज्याच्यामधले गणित आणि बुद्धिमत्ताच्या पेपरचे आपण विश्लेषण इथं करणार आहोत. तर बघूयात प्रश्न कशा प्रकारचे आले होते. 4x अधिक 5y बरोबर 19 चा आलेख काढण्यासाठी x बरोबर 1 असताना y ची किंमत किती? आता y ची किंमत विचारली म्हणजे x बरोबर फक्त काय करायचे, 1 ची व्हॅल्यू ठेवायचे आणि डायरेक्ट तुम्हाला आन्सर काढायचा आहे. आणि इथं किती झाले, 4 झाले, इकडे गेले वजा 4, हे 5y बरोबर 15 म्हणजेच y बरोबर किती येणार 3, हे तुमचं उत्तर असेल. नेक्स्ट बघा, ही एक क्रमिका आहे तर याच्यामधला फरक किती काढायचा आहे बघा. आता 10 आणि वजा 6 मध्ये कितीचा फरक आहे बघा, म्हणजेच 10 मध्ये अधिक 4 केले तर वजा 6 येतात, वजा 6 मध्ये अधिक 4 केल्यानंतर वजा 2 येतात, वजा 2 मध्ये जर अधिक 4 केले तर 2 येतात. म्हणजेच काय, ही अंकगणिती श्रेणी आहे, बरोबर आहे. आणि ह्यातला डिफरन्स किती आहे, फरक किती आहे, तर 4चा फरक आहे. नेक्स्ट बघा, ज्याचे पहिले पद वजा 2 आहे आणि सामान्य फरकही वजा 2 आहे अशी अंकगणितातील श्रेणीची पहिली 4 पदे, म्हणजे आपल्याला सूत्र काय आहे, ए, ए अधिक डी, ए अधिक 2d आणि ए अधिक 3d. याच्यामध्ये ए किती आहे, ए बरोबर आहे वजा 2 आणि डी बरोबर किती आहे, वजा 2 आहे. आता ए म्हणजे पहिलं पद आहे वजा 2, नंतर वजा 2 अधिक वजा 2 झाले म्हणजे इथं पहिलं वजा 2, दुसरं आहे वजा 4 पद आलं, नंतर काय येईल त्याच्यामध्ये अधिक 2d केल्यानंतर किती येतं वजा 6 येईल आणि नंतर येईल वजा 8. फक्त ए आणि डी च्या व्हॅल्यू इथं ठेवा, वजा 2 वजा 4 वजा 6 आणि वजा 8 हे तुमचं काय असेल, उत्तर असेल. नेक्स्ट बघा, एका म्युच्युअल फंडाचे एका युनिटचे नकद मूल्य हे 10.65 रुपये असेल तर 500 युनिटचे किती? एकाचं माहिती आहे तुम्हाला, तर काय करा, गुणुले 500 करा, हे 2 0 आहे असे घेतले, 5 5 25, 6 5 30 आणि 2 32 आणि इथं 5, म्हणजे टोटल किती 2 दशांश करत, म्हणजेच 5325 रुपये ही काय असणार आहे त्याची रक्कम असणार आहे. नेक्स्ट बघा, दर्शनी किंमत 100 असलेल्या शेअरचा बाजारभाव 75 रुपये आहे तर खालीलपैकी योग्य वाक्य कोणते? आता ज्यावेळेस दर्शनी किंमतपेक्षा हा बाजारभाव कमी असतो त्याला आपण काय म्हणतो, अवमूल्य म्हणतो, आणि ते अवमूल्यावर किती आहे तर 25चा फरक आहे, म्हणजेच हा शेअर 25 रुपये अवमूल्यावर आहे. नेक्स्ट बघा, खालील पर्यायापैकी कोणती संभाव्यता असू शकणार नाही? संभाव्यता ही नेहमी 0 ते 1च्या दरम्यान असते, म्हणजे 0 पेक्षा मोठी आणि 1 पेक्षा कमी असते. आता इथं बघा, याला दशांश घरामध्ये कन्व्हर्जन केलं तर 0.67 येतं, म्हणजे हे 0 आणि 1च्या मध्ये आहे, म्हणजे ही संभाव्यता असू शकेल. 1.5 हे काय आहे, 1 पेक्षा मोठा आहे, त्याच्यामुळे ही संभाव्यता असू शकणार नाही. ठीक आहे, अगदी बेसिक प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत. रेख AB हा Y अक्षाला समांतर असून ए बिंदूचे निर्देशक 1 आणि 3 आहे तर बी बिंदूचे निर्देशक किती असू शकते? आता बघा रेख AB, इथं जर आपण एक्स ॲक्सिस काढली, इथं वाय ॲक्सिस काढली, अक्ष ए काढला, तर आता बघा ए बी मधला ए बिंदू हा कुठं आहे? 1 आणि 3 वरती आहे, म्हणजे एक्स ॲक्सिस वरती 1 आणि वाय ॲक्सिस वरती इथं 3, म्हणजे ए हा बिंदू इथं कुठेतरी असणार आहे 1, 3. तर ही ए बी काय आहे? वाय अक्षाला समांतर आहे, म्हणजेच काय त्याचा एक्स बिंदू हा कुठं असणार आहे? एकच असणार आहे कन्फर्म, आणि हा समांतर आहे, समांतर आहे म्हणजे हा एकच झाला, आणि इथं एक असेल तर इथं काय येणार आहे ऑप्शन मधून हा 3 वजा 3 येईल, म्हणजे एक असणार आहे, इथं काय आहे एकच पर्याय आहे. नेक्स्ट बघा, असा का समांतर आहे? समांतर आहे म्हणजे काय, ए बिंदूचा आणि बी बिंदूचा जो एक्सचा निर्देशक आहे तो काय असणार आहे? एकच असणार आहे, आणि एक निर्देशक असणारा एकच पर्याय. 47 वजा 10 या वजाबाकीचे उत्तर रोमन चिन्हात कसे लिहाल? 47 वजा 10 म्हणजे किती? 37 होतात. 37 म्हणजे आपण कसं लिहितो? 10 10 10 हे झाले 30, हे झाले 35, 36 आणि 37, म्हणजेच ऑप्शन ए हे तुमचं काय असेल? उत्तर असेल. नेक्स्ट बघा, पुढीलपैकी संख्यांची चुकीची जोडी कोणती? 4ला आपण कसं लिहितो? 5 वजा 1 4, म्हणजे हे बरोबर आहे. 6ला आपण 5 अधिक 1 6 लिहितो. नंतर 15ला कसं लिहितो आपण? 10 10 आणि नंतर 5 लिहितो, हे काय आहे? चुकीचं आहे, म्हणजे हेच तुमचं उत्तर असेल. पुढे बघा यांची बेरीज विचारली, हे 10 20 30 30 आणि हे 9 म्हणजेच किती झाले? 39 अधिक पुढे किती दिले? 5 आणि 3 8, म्हणजे 39 अधिक 8 केल्यानंतर किती येतात? 47 हे तुमचं उत्तर आहे. नेक्स्ट बघा, हेच तुमचं 47 हे तुमचं उत्तर असेल. नेक्स्ट, 7 अंकी सर्वात मोठी समसंख्या. आता 7 अंकी फक्त मोठी समसंख्या माहिती आहे आपल्याला कोणती आहे? 7 अंकी म्हणजेच 3 3 6 आणि 7 ही सगळ्यात मोठी आहे, पण आपल्याला समसंख्या विचारली आहे म्हणजे इथं काय फक्त 8 येईल, म्हणजेच 6 वेळा 9 आणि 1 8, म्हणजेच ऑप्शन क हे तुमचं उत्तर असेल. सर्वात मोठी 7 अंकी संख्या माहिती आहे आपल्याला, त्याच्यामध्ये सगळ्यात 9 9 असतात, पण सम विचारली आहे म्हणून काय केलं की शेवटचा जो एकक स्थानचा अंक आहे त्याच्यामध्ये फक्त आपण सम अंकाला रिप्लेस केलेलं आहे. गुरुस्मृती विद्यालयात 2,250 विद्यार्थी शिकत आहेत. ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात 2,250 म्हणजेच 2250, 2.25 म्हणजेच काय 2250 हे काय असेल तुमचं उत्तर असेल. नेक्स्ट बघा, 75,09,535 या संख्येनंतर येणारी क्रमिक पुढीलपैकी संख्या कोणती? या संख्येनंतर म्हणजे आधी पहिल्यांदा ही संख्या किती आहे ते लिहून घ्या. 75,09,000 म्हणजे 09 535 535. आता ह्याच्या नंतरची पुढची संख्या कोणती असणार आहे? 75,09,536 ही काय असणार आहे? पुढची क्रमिक संख्या असणार आहे. नेक्स्ट बघा, 5 गुणुले 1 म्हणजे इथं किती झाले 5, अधिक 8 गुणुले 1000 म्हणजेच किती झाले 8000, अधिक 7 गुणुले 10 म्हणजे किती होतात 70, अधिक 6 गुणुले 100 म्हणजे किती होतात 600. म्हणजेच ह्या सगळ्यांची जर बेरीज केली तुम्ही तर कशी येणार बघा, 8000 अधिक 600 अधिक 70 अधिक 5, 5 7 6 8 म्हणजे 8675 हे काय असेल तुमचं उत्तर असेल. नेक्स्ट बघा, अगदी बेसिक प्रकारचे प्रश्न आहेत. 10a अधिक b ही दोन अंकी संख्या 84 आहेत, जर b ची किंमत, आता ह्याला जर आपण स्थानिक किमतीमध्ये लिहिलं तर कसं लिहिणार, ही आहे दशक स्थानची आणि ही आहे एकक स्थानची. मग इथं बघा याचं जर आपण कन्व्हर्जन केलं तर ह्याला जर आपण रिराईट केलं तर हे असं येतं, म्हणजेच काय याचा अर्थ काय आहे की हे 10a अधिक b आहे, b बरोबर 4 दिले, हा 10ला 10 गेला म्हणजे a बरोबर किती असणार आहे तर 8 ही किंमत असणार आहे. 1 ते 100 पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता त्यातील 14च्या पटीत येणारी एकूण संख्या किती? 14च्या पटीत म्हणजे काय, 14च्या पाड्यातील संख्या. 14चा पाडा कुठून सुरुवात होतो, 14, 28, नंतर 42, 56, 70, 84 आणि 98, म्हणजे अशा एकूण किती संख्या आहेत, 7 संख्या ह्या 14च्या पटीत पण 100च्या आतील आहे. नेक्स्ट बघा, 3 0 5 7 9 1 यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून 6 अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या. आता सगळ्यात मोठा अंक कोणता आहे इथं 9, त्याच्यानंतरचा लहान कोणता आहे 7, त्याच्यानंतर 5, 3, 0 आणि 1. आता इथं 1 आणि 0 येईल पण आपल्याला विषम पाहिजे म्हणून काय घेतलं आपण पहिल्यांदा 0 घेतला आणि नंतर 1 घेतला, म्हणजे 97 53 0 1. नेक्स्ट बघा, एक अंगठी, एक बांगडी व एक चैन यांचे एकूण वजन हे 41.08 ग्रॅम आहे. बांगडी व चैनचे एकत्रित वजन हे 32.48 ग्रॅम असल्यास अंगठीचं वजन किती, म्हणजे काय तिन्हीचं वजन किती आहे 41.08 ग्रॅम आहे. त्यातला बांगडी आणि चैन म्हणजे ही बांगडी आणि ही चैन ह्यांचं जर वजन वजा केलं तर राहणार काय, कशाचं आहे, अंगठीचं राहणार आहे 0. इथं 10तून 4 गेले 6, नंतर इथं 8 आणि इथं 0 म्हणजे 8.60 ग्रॅम हे काय असणार आहे, अंगठीचं वजन असणार आहे. नेक्स्ट बघा, एक्स ही एक विषम संख्या आहे तर तिच्या पुढची लगतची विषम संख्या कोणती? विषम संख्यामध्ये जर 2 मिसळलं तर काय मिळते तुम्हाला, त्याच्या पुढची विषम संख्या मिळते. रुपये 1000ची वस्तू 30% नफा घेऊन विकली तर त्याला किती रुपये नफा झाला? 100वर 30 रुपये नफा झाला असेल तर हजारावर अर्थातच आपण तोंडी पण काढू शकतो, 300 रुपये नफा होईल. फक्त इथं काय विचारलंय, नफा विचारलेला आहे, खरेदी किंमत किंवा सॉरी विक्री किंमत विचारलेली नाही. नेक्स्ट बघा, अगदी सोप्या प्रकारचा प्रश्न पेपर आहे हा. 9 19 म्हणजे 9 याच्यामध्ये 10 ऍड केले तर 19 येतात, त्याच्यामध्ये 20 करा, याच्यामध्ये किती केले 40 केले म्हणजे 10 20 40 आणि नंतर 80 करा, 80 ऍड केल्यानंतर 9 9 8 म्हणजेच 159 हे तुमचं उत्तर केलं. म्हणजे काय फरक आहे, 10 20 40 नंतर 80. नेक्स्ट बघा, 6 5, आता बघा 6 मध्ये 2 ऍड करा 8, 8 आणि 2 10 आणि 2 12, 5 आणि 4 9, 9 4 13, 13 आणि 4 17, 2 4. आता बघा याच्यामध्ये 2 मध्ये 2 मिसळा, नंतर 3 मिसळा, नंतर 5 मिसळा, नंतर 7, नंतर किती मिसळले इथं 11, म्हणजे 2 3 5 7 11, म्हणजे त्याच्यानंतरची मूळ संख्या 13, 30 अधिक 13 केले की 43 येतील. चुकीचं पद कोणतं आहे ओळखायचं. बघा 1 मध्ये 2 मिसळा, अधिक 2, नंतर अधिक 2, अधिक 2, अधिक 2 आणि अधिक 2, अंशामध्ये काय फरक नाही आहे. नंतर याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये जर आपण कॅल्क्युलेट केले तर कसे येतात, इथे येतील अधिक 3 अधिक 5 3 5, नंतर इथं 6 केले, पण इथं केल्यानंतर बघा इथं किती येतात 11, म्हणजेच 3 5 इथं किती असायला पाहिजे 7 मिसळायला पाहिजेत, म्हणजे 11च्या ठिकाणी 18 असायला पाहिजे आणि 18 मध्ये जर 9 मिसळले तर किती बरोबर येतात, म्हणजे 7/17 हा काय आहे चुकीचा पर्याय आहे. 220, 108, 52, 24, 12 आणि 3 याच्यामधलं चुकीचं पद कोणतं आहे हे ओळखायचं आहे. आता याच्यामध्ये बघा आपण 108ला जर गुणिले 2 केले तर किती येतात 216 आणि 216 मध्ये 4 मिसळले तर 220 येतात. त्याचप्रमाणे जर 52ला गुणिले 2 केले तर किती येतात बेदोनी 4 आणि 10 आणि त्याच्यामध्ये 4 मिसळले तर 108 येतात. जर पुढे 52 नंतर 24ला गुणिले 2 करा 48 येतात आणि 48 मध्ये 4 मिसळले की पुन्हा 52 येतात. आता बघा 12 मध्ये गुणिले 4 गुणिले 2 करा, 12 दोन्ही 24, 24 मध्ये 2 मिसळले की किती यायला पाहिजेत 26, पण इथं 24 यायला पाहिजे, म्हणजे इथं 12च्या ऐवजी किती असायला पाहिजे 10 असायला पाहिजे, म्हणजे चुकीचं पद कोणतं आहे 12 हे चुकीचं पद आहे.
अनुष्काचे वय अमोलच्या वयाच्या दुप्पट आहे. म्हणजे अनुष्काचे वय, अमोलचं वय जर x असेल तर अनुष्काचं वय किती आहे? 2x आहे. 3 वर्षांपूर्वी अमोलचं वय 15 वर्ष होतं. अमोलचं वय 3 वर्षापूर्वी म्हणजेच आजची वय किती आहे त्यांची? आजची वय ही आहे अनुष्का आणि ह्या आहे अमोल. ठीक आहे, हिचं 2x आहे आणि हिचं 1x आहे. आता 3 वर्षांपूर्वी यांची वय किती असणार आहे? 2x वजा 3 आणि हिचं असणार आहे x वजा 3. ह्याचं वय किती आहे? 15 दिलंय. ठीक आहे, ह्याचं 15 दिलंय तर 3 वर्षांपूर्वी अनुष्काचे वय किती हे विचारलेलं आहे. आता 3 वर्षांपूर्वी ह्याचं 15 आहे म्हणजे आजचं किती असणार आहे? अधिक 3 18. याचं आजचं 18 असेल तर हिचं 36 असणार आहे आणि 3 वर्षांपूर्वी केलं तर वजा 3 म्हणजेच 33 वर्ष हे काय असणार आहे? 3 वर्षांपूर्वी अनुष्काचे वय असणार आहे. नेक्स्ट बघा, आजोबा व नातू यांचे वयात 50 वर्षांचा फरक आहे. म्हणजे आजोबा एक्स असतील तर नातू वाय आहे. वयातील फरक 50 आहे. त्यांची एकूण वय 74 वर्ष असेल तर 5 वर्षांपूर्वी आजोबाचं वय किती? आजोबा अधिक नातू 74 वर्ष आहे, त्यांच्या वयांची बेरीज केली तर 50 वर्ष आहे. म्हणजे यांची बेरीज केली तर किती येते बघा, 4 7 आणि 5 12, एक्स बरोबर 6 आणि 2. आजोबांचं आजचं वय किती झालं? 62 झालं. तर काय विचारले? 5 वर्षांपूर्वी, 5 वर्षांपूर्वी म्हणजे आजचं 62 असेल तर 5 वर्षापूर्वी किती असणार आहे? 57 वर्ष हे आजोबांचं वय असणार आहे. फक्त काय केलं आपण, दिलेल्या कंडिशनवरून इक्वेशन मांडलं आणि आजोबांचं आजचं वय काढलं आणि आजच्या वयातून जर 5 वजा केले तर काय भेटतील? 5 वर्षांपूर्वीचं आजोबांचं वय भेटणार आहे. नेक्स्ट बघा, एका पुरुषाकडे पाहून शुभम म्हणाला, एका पुरुषाकडे पाहून शुभम म्हणाला. आता शुभम काय म्हणतोय बघा, त्याच्या वहिनीच्या म्हणजे पुरुष आहे हा, पुरुषाची वहिनी, वहिनीच्या जावेचा म्हणजे पुरुषाची वहिनी, जर समजा इथं पुरुष काढला, पुरुषाची वहिनी म्हणजेच काय, पुरुषाच्या भावाची बायको, म्हणजे ही झाली त्याची वहिनी. ठीक आहे, पुरुषाची वहिनी, वहिनीच्या जावेचा मुलगा, वहिनीची जाऊ म्हणजे कोण, ह्याची कोण झाली, बायको झाली. ठीक आहे, बायकोचा मुलगा, हा जो मुलगा आहे हा माझा भाऊ आहे. माझा म्हणजे कोण, शुभमचा भाऊ आहे, हा शुभमचा भाऊ आहे. म्हणजेच ह्या पुरुषाच्या बायकोचा मुलगा म्हणजेच काय असणार आहे, त्याचा पण मुलगा असणार आहे. म्हणजे शुभम हा सुद्धा काय असणार आहे, पुरुषाचा मुलगा असणार आहे. नेक्स्ट बघा, एका वेळापत्रकानुसार शाळेच्या परीक्षेची सुरुवात गणित या विषयाने सलग सुरू झाली. म्हणजे गणित विषय जर इथं लिहिला आणि गणित होता सोमवारी, विज्ञान व नंतर विज्ञान 1, पहिल्यांदा विज्ञान 2 आणि नंतर विज्ञान 1, म्हणजे इथं काय झाला विज्ञान 2 आणि त्याच्यानंतर विज्ञान 1 झाला. या विषयाच्या परीक्षेच्या दरम्यान इंग्रजी या विषयाची परीक्षा झाली, म्हणजे ह्याच्यामध्ये इंग्रजी या विषयाची परीक्षा झाली.
विज्ञान एक विषयाच्या परीक्षानंतर मराठीचा झाला, म्हणजे इथं काय झाला? मराठी झाला. इंग्रजी या विषयानंतर तिसऱ्या दिवशी हिंदी होता. याच्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजे 1, 2 आणि 3 इथं कोण होता? हिंदी होता. विज्ञान एक या परीक्षेची कोणत्या दिवशी? आता बघा हा सोमवार झाला, इथं झाला मंगळवार, इथं झाला बुधवार, म्हणजेच गुरुवार हा काय असणार आहे? विज्ञान एक या विषयाच्या दिवशीचा वार असणार आहे. म्हणजे सरळ दिलेला आहे तुम्हाला, पहिल्यांदा असेल गणित, नंतर विज्ञान 2, इंग्रजी, विज्ञान 1, मराठी आणि हिंदी असा क्रम तुम्हाला इथं भेटतो. वैसाखीचा पंजाबशी संबंध असेल तर ओणम कुठं होतो? केरळमध्ये होतो. ठीक आहे, नेक्स्ट बघा 411. आता बघा इथं 4 1 4 म्हणजेच इथं नंतर 4 गुणुले 2 8 होतात, म्हणजे 1 गुणुले 1 केला, नंतर 1 आहे असं घेतला, 1 गुणुले 2 केल्यानंतर किती येतो? 2, म्हणजे 122 हे तुमचं उत्तर असेल. एका वृक्षारोपण कार्यक्रमात रस्त्याच्या दोन्ही बाजूनी समान अंतरावर रोपटी दोन समान रांगांमध्ये लावण्यात आली. 21व्या रोपट्यांचे स्थान रांगाच्या मध्यभागी असल्यास, आता एक साईड आहे त्याच्यामध्ये 61वं स्थान मध्यभागी आहे, म्हणजे इकडे 60 झाली, इकडे 60 झाली, म्हणजे रस्त्याच्या एका साईडला किती झाली? 60 आणि 60 120 आणि हा 61वा एक म्हणजे 121 झाली. इकडे 121 आणि इकडे 121 म्हणजे 121 अधिक 121 दोन्ही किती झाले? 242 रोपटी लावण्यात आली दोन्ही बाजूला. सकाळी जॉगिंग करताना दिलीपचे तोंड दक्षिणेकडे होते, म्हणजे इकडे पूर्व, ही पश्चिम, इकडे दक्षिण आणि ही उत्तर. दिलीपचं तोंड कुठं होतं? दक्षिणेकडे होतं दिलीप. विजय दिलीपच्या उजवीकडे असलेल्या दिशेस तोंड करून उभा होता. विजय कुठं होता? दिलीपच्या उजवीकडे, म्हणजे ह्या साईडला कोण होता? विजय होता. तर विजयच्या डावीकडे कोणती दिशा असेल? विजयची डावी बाजू ही उत्तर, म्हणजेच डावीकडची बाजू कोणती असणार आहे? उत्तर असणार आहे. नेक्स्ट बघा, रहीमचा जन्म 7 जुलै 2007 रोजी झाला, शनिवारी होता त्यावेळेस, म्हणजे 7 जुलै 2007 रोजी शनिवार होता. तर त्याचा दुसरा वाढदिवस, पहिला वाढदिवस येईल 2008 रोजी. आता इथं काय आले? लीप वर्ष आले, म्हणजे शनिवार नंतर रविवार सोडला की सोमवार येतो पहिला वाढदिवस. दुसरा वाढदिवस कधी येईल? 2019, म्हणजेच मंगळवार हा काय असणार आहे? वाढदिवसाचा, दुसऱ्या वाढदिवसाचा दिवस असणार आहे. नेक्स्ट बघा, 3चा संबंध 10शी असेल. आता बघा इथं काय केलेलं आहे, 3चा संबंध 10शी म्हणजेच काय केलं, 3 वजा 1 करा 2 आणि 2ला 5 निघूनलं 10 आलं. इथं वजा 1 करा 7 येतं, 7ला 5 निघुना, इथं वजा 1 करा 11ला 5 निघुना, इथं वजा 1 करा 16 येतं आणि 16ला 5 न गुणल्यानंतर किती येतं? 80 हे तुमचं उत्तर येईल. नेक्स्ट बघा, 6चा वर्ग करा 36, 2चा वर्ग 4 36 आणि 4 40 येतं, 3चा वर्ग 9, 9 अधिक 1 10 येतं, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6 आणि 5 11 आणि 4 41 हे तुमचं काय असेल? उत्तर असेल.
पुढील वेन आकृतीचे अचूक वर्णन करणारा पर्याय कोणता? पुरुष, स्त्रिया. आता बघा याची डायग्राम काढत आपण, पुरुष, स्त्रिया आणि डॉक्टर. पुरुषांमध्ये काही स्त्रिया, डॉक्टर आणि म्हणजे पुरुष, स्त्रिया आणि डॉक्टर हे बरोबर आहे. ऑप्शन एकच तुमचा बरोबर येत आहे. सम संख्या, संख्या आणि विषम संख्या. सम मध्ये संख्यांमध्येच काही सम आणि काही विषम संख्या असणार आहेत, म्हणजे हा तर येणार नाही. वृक्ष, आंबा आणि फणस, वृक्षामध्येच काही आंबा आणि काही फणस येतात, म्हणजे हे पण येणार नाही. देशातच काही राज्य आणि काही जिल्हे, म्हणजे असं हे असं येणार आहे, म्हणजे हे पण येणार नाही. ऑप्शन 1 हे तुमचं उत्तर येईल. 25, 123, 62 आणि 6 गटाशी जुळणारं पद ओळखायचं आहे. जुळणारं म्हणजे काय की त्याच्यासारखा कोणाचा संबंध येतो ते बघायचं आहे. आता जर 25 घेतलं तर 25 कसा येतो, 3चा घन वजा 2 येईल. 123 येतो 5चा घन वजा 2, 64 येतो 4चा घन वजा 2 आणि हा 2चा घन वजा 2, म्हणजे एखाद्या संख्येचा घन वजा 2 येतो. त्याचप्रमाणे जर 341 घेतलं तर 7चा घन वजा 2 येईल, म्हणजे गटाशी जुळणारा कोणता पर्याय आहे, 341. एका सांकेतिक भाषेत हे असं लिहिलेले आहे, त्या सांकेतिक भाषेत ऑक्सचा विरुद्ध लिंगी, ऑक्सचा विरुद्ध लिंगी कोण आहे, काऊ आहे. तर काऊला काय येतं बघा, सी ला काय लिहिले डब्ल्यू, नंतर ओ ला काय आहे के, आणि डब्ल्यू ला काय आहे बघा, डब्ल्यू ला आहे सी, म्हणजे डब्ल्यू के सी हे तुमचं काय असेल, उत्तर असेल. एका सांकेतिक भाषेत ए बरोबर 6 आहे, बी बरोबर 3 असल्यास ए गुणुले म्हणजे ए म्हणजे किती आहे 6, 6 गुणुले 3 वजा ए म्हणजे 6 भागिले 3, 6 त्रिक 18 वजा 2 म्हणजेच 16 हे तुमचं उत्तर असेल. तर अशा प्रकारे नांदेड पोलीस भरतीसाठी आलेला प्रश्नपत्रिका होती ही गणित आणि बुद्धिमत्ताची. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.